सांगलीमधील अतिधोकादायक इमारतीचा भाग केला निष्कासित. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्याची सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रातील धोकादायक आणि अतिधोकादायक इमारती निष्कासित करण्याची मोहीम सुरू आहे. प्रभाग 1 अंतर्गत 40 धोकादायक इमारतींपैकी 3 इमारती या अतिधोकादायकमध्ये आहेत. यापैकी एका इमारतीचा पुढील धोकादायक भाग आज महापालिकेने निष्कासित केला. उपायुक्त वैभव साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, बांधकाम विभागाचे उपअभियंता महेश मदने, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, वैभव साबळे यांच्या पथकाने ही कारवाई केली. पेठ भाग कन्या शाळे शेजारील श्री गलगले यांच्या इमारतीचा धोकादायक असणारा समोरील भाग आज महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांच्या पथकाने निष्कासित केला. तर उर्वरित 2 अतिधोकादायक इमारतींच्या समोर महापालिकेने अतिधोकादायक म्हणून फलक लावला आहे. ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. Hirkani न्यूजकरिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.